मनोज जरांगे यांची प्रकृती बिघडली, खासगी रुग्णालयात दाखल. मनोज जरांगे यांची तब्येत बिघडलेली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. याआधी अनेकदा प्रकृतीच्या कारणास्तव जरांगेंना छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मनोज जरांगे यांची तब्येत पुन्हा एकदा खालावली आहे. मनोज जरांगे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या दीड वर्षांपासून आंदोलन करत आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मनोज जरांगे यांना प्रचंड ताप आलेला असून अस्वस्थ वाटत असल्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. डॉक्टरांशी प्राथमिक चर्चा झाल्यानंतर त्यांना छत्रपती संभाजीनगरला हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान संतोष देशमुख प्रकरणात आक्रमक भूमिका घेत त्यांनी रविवारी गुंडमित्र आणि मित्रांची टोळी वाचवल्याचा सरकारवर गंभीर आरोप केलाय. धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिल्याचे स्पष्ट संकेत त्यांनी दिले. पुण्यातील खेडमधून ते बोलत होते.
जास्त आहे. तापेचे दोन एपिसोड होते, काल एक होता आणि आज सकाळी एक होता. त्यामुळे त्यांना ना चक्कर कमी असल्या चक्कर येत असल्या कारणाने, ताप असल्या कारणाने आणि सततचा दौरा, त्यामुळे असलेलं डिहायड्रेशन ह्या कारणाने त्यांचा बी पी ही एटी एट बाय सिक्स्टी आहे. त्यामुळे त्यांना चक्कर येणं वगैरे आहे. तर आता आपण त्यांना I V antibiotics, I V fluids हे सुरू केलेत आणि ब्लड टेस्ट त्यांच्या रिपोर्टिंगसाठी पाठवले आहे. रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला बाकीच्या गोष्टी लक्षात येतील. एकंदरीत हे लक्षात येत आहे की त्यांना आरामाची खूप जास्त आवश्यकता आहे.
ओके, धन्यवाद. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Jalna.